महत्त्वाची सूचना, सदर माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम प्रारूप यादीच्या अनुषंगाने देत आहोत. यामध्ये काही अंशी चुका असू शकतात, यासाठी कृपया आपण संकेतस्थळावरील अंतिम यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण कालच्या भागामध्ये जे काही नवीन बांधकाम असलेल्या सदनिकांच्या संदर्भातली यादी जे काही आहे त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. आज मित्रांनो, आपण पुन्हा तो डेटा जो काही आहे, जो काही अर्ज आलेले आहेत एकूण, त्याच्या संदर्भात आपण थोडक्यात मी पुन्हा एकदा माहिती सांगतो. तर जे काही नव्याने बांधकाम सदनिका ज्या काही आहेत मित्रांनो, जे न्यू कन्स्ट्रक्शन, अंडर कन्स्ट्रक्शन जे काही घरे आहेत त्यासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत 1327 आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत 47,497. तिथे दुसरी एक आहे विकास नियंत्रण नियमावली खाजगी विकासकांची घरे, त्यासाठी एकूण 370 घरांसाठी एकूण 18,798 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर मुंबई मंडळ विखुरलेल्या अर्थातच वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या सदनिका, त्याच्यामध्ये मित्रांनो जी शिल्लक घरे आहेत त्याच्यामध्ये 333 घरांसाठी 47,247 अर्ज प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त रिस्पॉन्स हा PMAYच्या घरांना, जे पहाडी गोरेगाव येथील घरांना मिळालेला आहे. आता मित्रांनो, विखुरलेल्या सदनिकांमध्ये EWS उत्पन्न गटासाठी एकूण 269 घरे उपलब्ध होती, त्यासाठी 43,983 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 63 अर्ज दाखल झालेले आहेत. आता आपण याचा तपशील पाहूया, सगळे डिटेल्स आपण पाहूया संकेत क्रमांकानुसार. तर सगळ्यात महत्त्वाचा संकेत क्रमांक आहे 412 A PMAY, अर्थात प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे काही पहाडी गोरेगाव या ठिकाणी एकूण 84 घरांसाठी 33,055 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 394 अर्ज दाखल झालेले आहेत. हे सगळ्यात जास्त, सगळ्यात मोठी जे काही स्पर्धा आहे ती या ठिकाणी आहे मित्रांनो, आणि खूप असा अभूतपूर्व प्रतिसाद या 84 घरांसाठी जवळजवळ 33,055 अर्ज दाखल झाल्याचे दिसून येत आहे आणि हा खरंच रिस्पॉन्स खूप मोठा आहे. नंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 413 A Antop Hill Wadala या ठिकाणी 124 घरांसाठी 3,158 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 25 अर्ज दाखल झालेले आहेत आणि इथे सुद्धा मागच्या वर्षीपेक्षा जास्त प्रतिसाद दिसतो, चांगला प्रतिसाद दिसून येत आहे. यानंतर संकेत क्रमांक 414 A Kandamarnagar number 2 Vikhroli या ठिकाणी 28 घरांसाठी 33,370 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच या ठिकाणी 120 अर्ज हे एका घरामागे आलेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 415 ए कंदमारनगर विक्रोळी या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे आहेत 33, 33 घरांसाठी 4400 अर्ज, अर्थातच 4400 अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरामागे 133 अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 364 ए, इथे ते ए आहे मित्रांनो, PMGP Mankhurd या ठिकाणी एकच घर होतं आणि एका घरासाठी एकच अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच येथील एक विजेते, एक अर्जदार हे विजेते ठरणार आहेत. यानंतर मित्रांनो अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG, LIGसाठी एकूण फक्त 6 घरे उपलब्ध आहेत. त्या 6 घरांसाठी 2729 अर्ज LIGमध्ये दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 455 अर्ज हे दाखल झालेले. इथे सुद्धा खूप तगडी स्पर्धा दिसून येते.
यानंतर संकेत क्रमांक 344 बी, पॅगोडा व्ह्यू, बोरिवली या ठिकाणी एकूण एक घर उपलब्ध आहे. एका घरासाठी 124 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 124 अर्ज दाखल झालेले आहेत. 124 अर्ज स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर संकेत क्रमांक 417 ए, मागाठणे बोरिवली या ठिकाणी चार घरांसाठी 2304 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 576 अर्ज प्राप्त झालेले आहेत. इथे सुद्धा खूप मोठी तगडी स्पर्धा दिसून येते मित्रांनो. यानंतरचा स्कीम कोड क्रमांक आहे 419 ए, इमारत क्रमांक 10D, 10D, Kadambanagar, Vikhroli 2. या ठिकाणी एकूण एक घर उपलब्ध आहे मित्रांनो. एका घरासाठी 301 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर शेवटचा उत्पन्न गट आहे मित्रांनो, उच्च उत्पन्न गट, अर्थातच HIG. HIGसाठी एकूण विक्रोळी सदनिकामध्ये 56 घरे उपलब्ध आहेत. 56 घरांसाठी 535 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे सरासरी 10 अर्ज दाखल झालेले आहेत. यात पहिला जो काही संकेत क्रमांक आहे तो आहे 267 एफ, नक्षत्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, बोरिवली या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे आहेत 8. 8 घरांसाठी 213 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 27 अर्ज हे आलेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 300 सी, तुंगा पवई या ठिकाणी 8 घरांसाठी 75 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 9 अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक ते 333 बी, इमारत क्रमांक 2H, Tunga Powai या ठिकाणी 5 घरांसाठी 77 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 15 अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतरचा संकेत क्रमांक आहे 335 बी, लोअर परेल या ठिकाणी जो काही मफतलाल मिल आहे त्या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे 4, 4 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 40. अर्थातच एका घरामागे 10 अर्ज दाखल झालेले आहेत. आणि यानंतरचा शेवटचा संकेत क्रमांक आहे मित्रांनो 338 सी, तुंगा पवई या ठिकाणी 30 घरांसाठी 130 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 4 अर्ज दाखल झालेले आहेत. इथे मात्र घरे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. सर्व अर्जदारांना सोडतीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला आपल्या स्वप्नातील घर मिळो हीच सदिच्छा. पुढील भागात विकास नियंत्रण नियमावली अर्थातच खाजगी विकासकांची घरांच्या यादीबाबत संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. धन्यवाद.